ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींनी दरिद्री ब्राह्मण आणि एका कुष्ठरोग्यावर केलेल्या कृपेची कथा ऐकूया. एकदा श्रीगुरु अक्कलकोटच्या अंत्यजांच्या वाड्यात बसले होते. जवळच हाडांचा ढीग पडला होता. त्यातली मोठी हाडे हातात घेऊन ते आनंदाने कौतुकाने खेळत होते. तुटलेली हाडं फेकत होते, पुन्हा परत मागवत होते. एवढ्यात कोकणातला एक दरिद्री ब्राह्मण कर्मिष्ठ असा तिथे दर्शनाला आला. त्याला स्वामींचा तो खेळ पाहून किळस वाटली. विटाळ होईल म्हणून दूर उभा राहिला. तर एक सेवेकरी त्याला म्हणाला, तुझ्याही शरीरात अशीच हाडे आहेत. तेव्हा स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणाले, तुला यातली जेवढी नेता येतील तेवढी हाडे ने, म्हणजे तुझे दारिद्र्य समूळ दूर होईल, संशय धरू नकोस. ब्राह्मणाचा निरुपाय झाला. प्रभूंची आज्ञा समजून काही हाडे घेऊन प्रभूंना साष्टांग नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन ब्राह्मण कोकणात परत गेला. घरी आल्यावर पत्नीला त्याने सर्व वृत्त सांगितले. तर ती म्हणाली, अवतारिक पुरुषांचा प्रसाद त्यागू नका, आणा घरात, काहीतरी त्याचा उपयोग होईलच. म्हणून घरात जाऊन गाठोडे सोडले तर त्याचे उत्तम शंभर नंबरी सोने झालेले पाहिले. जन्माचे दारिद्र्य गेले. कुटुंबासह अक्कलकोटी आला. यथासांग पूजा नैवेद्य ब्राह्मण भोजन करून समर्थांची आज्ञा घेऊन घरी गेला. ज्यावेळी स्वामी अंत्यजाच्या वाड्यात बसले होते तेव्हा त्या ब्राह्मणाबरोबरच एक गलित कुष्ठ रोगाने व्यापलेला मराठा जातीचा एक माणूसही स्वामींच्या दर्शनाला आला होता. हा मराठा पूर्वी संपन्न धनिक होता. तो काशीला गेला. तिथे त्याने अनुचित कर्म, विशेषतः व्यभिचार केला. मद्यप्राशनाने उन्मत्त धुंद होऊन सज्जनांना धिक्कारले. त्यामुळे निर्धन झाला. दारोदारी भीक मागू लागला. जातीभ्रष्ट होऊन पुढे नाशिक त्र्यंबकला आला. तिथेही कुत्र्यासारखा गुरगुर करत असे. लोकांना शिव्या देई. तिथून पायी पंढरपूरला आला. भिक्षा मागून निर्वाह करे, पण लोकांना वसावसा करायचा, रागाने बोलायचा, ओरडायचा. उग्र तामसी स्वभावामुळे स्त्रीपुत्रांना मुकला. एकदा पंढरपुरातल्या एका सात्विक संताला शरण गेला. रोग सोसत नाही, उपाय सांगा म्हणाला. तर ते संत म्हणाले, अक्कलकोटला जा, तिथे साक्षात परमात्मा राहतो, त्यांच्या दर्शनाने बरा होशील. मला पण कास श्वासाचा खूप आजार होता. अनेक औषधोपचार केले, थकलो, पण गुण येईना. शेवटी पांडुरंगाला विनंती केली तर पांडुरंगाने स्वप्नदृष्टांत दिला. अक्कलकोटला दर्शनाला जा म्हणून तिथे गेलो. स्वामी सेवेत राहिलो. स्वामींना वारंवार विनंती केली तर स्वामींनी रताळी भाजून तीन दिवस खायला सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर कास श्वास समूळ नष्ट झाला असे त्या संताने सांगितल्यामुळे तो कुष्ठरोगी स्वामींच्या दर्शनाला आला. हळूहळू चालत पंढरपूरवरून तो आला. तर स्वामी त्याला म्हणाले, साधूच्या सांगण्यावरून आला आहेस ना? पुढे तो कुष्ठी नेहमी स्वामीरायांजवळ बसून तळमळ करीत असे. दूर बसून सर्वदा समर्थ नाम उच्चारित असे. एकदा दुसरा एक ब्राह्मण समर्थ दर्शनाला आला तर महाराज त्याला म्हणाले, तुझ्या घरात चंदनाचे झाड आहे ना? त्या चंदनाचे एक जुने खोड आम्हाला प्रेमाने आणून दे. ब्राह्मणाला आश्चर्य वाटले. त्याने दोन योजनांवर असलेल्या आपल्या गावी जाऊन चंदनाचे खोड कापले आणि ते स्वामींना आणून दिले. महाराजांनी कुष्ठरोग्याला ते दिले आणि पाण्यात उकळून रोज अंगाला लावायला सांगितले. त्यामुळे महिन्याभरातच त्याचा देह शुद्ध झाला. त्याला आरोग्य लाभले, शरीर दिव्य झाले. स्वामींना वारंवार दंडवत करून कोरडी भिक्षा मागून त्याने सद्गुरूंसाठी चोळाप्पाच्या घरी नैवेद्य केला. प्रभूंना मंगलस्नान घालून प्रेमाने पूजन केले. दोन माणसांच्या त्या अन्नात शंभर सेवेकरी जेवले. त्यामुळे तो मराठा आनंदला. जन्माचे सार्थक झाले. पुढे तो आपल्या गावी जाऊन स्त्रीपुत्रांबरोबर सुखाने राहिला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.